VASANT VIHAR येथील राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं गणेश जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली.
यावेळी होम हवन, पाळणा आणि गुलालाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर सुमारे 800 भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. मंडळाच्या नामफलकाचं उद्घाटन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते पुरुषोत्तम बर्डे आणि निबंधक सत्यजित कुमठेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. आमदार विजयकुमार देशमुख आणि महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश जगताप, उत्सव अध्यक्ष श्रीनाथ भोसले, राजेश पानकर, विशाल डांगे, खजिनदार वैभव पाटील, मंगेश क्षीरसागर, दत्ता सुरवसे, पराप्पा पोळ, आशुतोष माने, राम बिराजदार, हरिभाऊ झाडकर, चित्ततोष हिबारे, विवेक रुपनर, शाखा प्रमुख राहुल परदेशी, नितीन पवार, मेजर संतोष माळी, मेजर सुहास लोंढे, उमेश रुईकर, अश्विन हुन्नळ्ळी, मल्लीनाथ चौगुले यांची उपस्थिती होती. या प्रसंगी गणपती बाप्पांचा जयघोष करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार मंडळाचे अध्यक्ष सुरेश जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महिला आघाडीच्या स्वाती रुपनर, सुरेखा जगताप, पूजा परदेशी, वैशाली पाटील, निकिता पानकर, रचना पाटील, मृणाली डांगे, माने काकू, चित्रा सुरवसे, प्रेमला क्षीरसागर यांच्यासह गणेशभक्त आणि महिला बहुसंख्येनं उपस्थित होत्या.
बोलली माता.